जी जी र जी. राजर्षी शाहू करवीरी, राजर्षी शाहू करवीरी, गंगेच्या तीरी ज्ञान मंदिरी, गरीब रयतेला प्रवेश देणार, गरीब रयतेला प्रवेश देणार, जातीभेदाला सुरुंग लावणार, जातीभेदाला सुरुंग भरून जाणार. जी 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 र जी जी जी. कोल्हापूरच्या वसतिगृहात पोर एक भरलं त्याच नजरेत, कुस्ती खेळण्याचा छंद त्याला, कुस्ती खेळण्याचा छंद त्याला, शाळेमध्ये मंद बुद्धिवाला आणि तोच पुढे कर्मवीर झाला. जी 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 र जी.
रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोहन भाला पडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे.
या दोन्ही पद्धतीनं, एक बाहुबली आणि दुसरे म्हणजे कर्मवीर अण्णा. या वारणेच्याच काठावरती त्यांचा जन्म झाला. त्यांचं सबंध चरित्र जर आपण पाहिलं तर त्यांच्याबद्दल या ठिकाणी बोलणारच आहेत. मी एक थोडक्यात एक 2 मिनिटात त्यांच्याबद्दल एक दोन गोष्टी तुमच्या पुढे या ठिकाणी मांडतो आहे. तर महाराष्ट्राचे शिल्पकार तथा शिक्षण महर्षी म्हणून कर्मवीर अण्णांच्याकडे पाहिलं जातं. त्याचबरोबर सगळ्यात मोठं कार्य त्यांनी जे केलं ते म्हणजे शिक्षणाचं. समाजात फिरले, समाजात शिरले, त्यामुळे समाजाच्या व्यथा त्यांच्या समोर आल्या. ओगले ब्रदर्स यांच्याकडे काम करत असताना, त्याचबरोबर किर्लोस्कर ब्रदर यांच्याकडे काम करत असताना समाजात फिरून त्यांनी पाहिलं की अतिशय दारिद्र्य, अंधश्रद्धा, अडाणीपणा हा अगदी ठासून भरलेल्या समाजामध्ये, आणि याच्यासाठी उपाय काय, तर उपाय एकच, शिक्षण.
अन्यत्र क्वचितच सापडतील, हे मी माझ्या अनुभवातून सांगतो. शांतिसागरजी महाराजांनी सांगितलेल्याप्रमाणे हजारो विद्यार्थी येथे शिकतील व आपल्या संस्कृतीला व समाजाला पुढे आणतील.
ही गोष्ट कर्मवीर अण्णांना समजली व त्यांना खूप आनंद झाला. 18 पगड जातीच्या मुलांना घेऊन शिक्षणाचे काम सुरू असताना हे काम महात्मा गांधीजी यांनी पाहावे असे त्यांना वाटू लागले. त्यामुळे ते त्या जय्यत तयारीला सुरू लागले व त्यांनी महात्मा गांधीजी यांच्याशी पत्रव्यवहार सुरू केला. महात्मा गांधीजींनी सुद्धा साताऱ्याला येऊन आम्ही तुमची शैक्षणिक संस्था पाहू असा शब्द दिला. पण त्यांच्या जवळ असलेल्या काही वरिष्ठ अधिकाऱ्यांना ही गोष्ट आवडली नाही व त्यांनी गांधीजींच्या नकळत कर्मवीर अण्णांना एक तार धाडली. आपल्या भेटीमध्ये बापूजींना वेळ नाही व ठरल्याप्रमाणे बापूजी आपल्या संस्थेत भेट देऊ शकणार नाहीत. आपल्या या कामामध्ये अडथळा येणार याची कल्पना कर्मवीर अण्णांना होती, म्हणून ते अधिक जोराने काम करण्याचा निश्चय केला.
महाराजांनी 1946 मध्ये त्यांना क्षुल्लक दीक्षा दिली आणि त्यांचे नामकरण केले पार्श्वकीर्ती वर्णीजी महाराज म्हणून. त्याच्यानंतर ना 28 जून 1987 रोजी आचार्य देशभूषण महाराज यांनी विद्यानंदजी महाराज यांना आचार्य ही पदवी दिली. बघा, जैन धर्मातील एक महान विद्वान मुनी होते. फक्त विद्वान मुनीच नव्हते, तर त्याचसोबत ते एक प्रमुख आचार्य होते, विचारक होते, दार्शनिक होते, संपादक होते, संरक्षक सुद्धा होते. असे बहुविधी प्रतिभावंतांचे हे असे प्रतिभावंत असे हे आचार्य होते.